आता जो तो त्याची त्याची राजकीय पोळी शिकण्याचा प्रयत्न करतो मला असं वाटतं याच्यामध्ये आता सुप्रियाताना माहीत आहे कशा पद्धतीने सगळे आंदोलन उभे राहिले काय काय झालंय मध्यंतरीच्या काळामध्ये काय झालं तर आम्हालाही आरोप करता येतील पण आम्ही त्याच्या संदर्भामध्ये बोलणार नाही पण मला असं वाटतं की इकडे कुठे दोन समाजामध्ये धुई निर्माण होईल कुठेतरी वय निर्माण होईल अशा पद्धतीने कोणी राजकीय सुद्धा या बाबतीत वक्तव्य करू नये मला असं वाटतंय आणि आपल्या राजकीय पोळी भाजण्यासाठी आपण यांनी याला उभं केलं त्यांनी त्याला उभं केलं तर लोकांना माहिती काय काय झालं म्हणून त्याच्याबद्दल मी पुन्हा प्रोचार करणार नाही पण मला वाटतं असं कुठेही नाहीये उपोषण केलं म्हणून त्याला उभं केलं त्यांना उभं केलं म्हणून यांनी उभं केलं असं समजण्याचं अजिबात कारण नाही सरकारला नाही नाही यशाचा प्रश्न नाही आपणही आता आपणही पत्रकार आहात आपल्याला याची कल्पना आहे की शासनाने जे जे करण्यासारखं आहे ते सगळं मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये केलेलं आहे देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना आरक्षण कोणी दिलं ते पहिल्यांदा आमच्या सरकारने एकोणीस मध्ये दिलं एकोणीसशे चोवीसच्या दरम्यानच दिलं त्यावेळेला देवेंद्रजी मुख्यमंत्री होते इतक्या वर्षामध्ये पन्नास वर्षामध्ये कोणी प्रयत्न केला का पवार साहेब तर म्हणाले होते की मराठा समाजाला आरक्षण देण्याची गरजच काय हे त्याचं स्टेटमेंट आहे आवश्यकताच नाही हे तेच म्हणाले होते आणि तेच आमच्यावर टीका टिप्पणी करतायत म्हणून मला असं वाटतं की त्याही वेळेला प्रयत्न आम्ही केला सेशन कोर्टात हाय कोर्टामध्ये ते सगळं टिकवलं गेलं दुर्दैवाने आमचं सरकार बदललं आणि ते बदलल्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये आपली बाजू मांडण्याला उद्धवजी ठाकरे यांचं सरकार अपयशी ठरलं कमी पडलं त्यांना ते त्या ठिकाणी कमी पडलेत आणि म्हणून त्या ठिकाणी ते घटाळलं गेलं हे सूर्यप्रकाश इतकं स्वच्छ आहे आणि म्हणून आमची भूमिका भारतीय जनता पक्षाची भूमिका आमची भूमिका या बाबतीमध्ये पूर्वी स्वच्छ होती आताही स्वच्छ आहे आताही दहा टक्के आरक्षण आम्ही विधानसभेचं त्या ठिकाणी सत्र घेऊन विषय सत्र घेऊन त्या ठिकाणी ते बिल पारित केलेलं आहे आणि म्हणून मराठा आरक्षणाच्या बाजूनेच आम्ही आहोत पण ओबीसीच्या आरक्षणाला कुठे धक्का न लागू देता हे आरक्षण देण्याची आमची भूमिका आहे आणि ती आम्ही पार पडलेली आहे आता जरांगे जरांगे पाटलांचं समाधान होत नसेल तर त्याला आता आम्ही काय आता सगळे सोयरे त्यांचं म्हणणं सगळे सोयऱ्यांना द्या ते कोर्टामध्ये टिकणारच नाही ते टिकणारच नाही आणि असं आरक्षण देता येत नाही मला जरी वाटतं मला जी माहिती त्याप्रमाणे पण पुन्हा सुद्धा त्याच्यामध्ये काही करता येण्यासारखं असेल तर निश्चित सरकार त्या बाबतीमध्ये विचार करेल असं आपल्याला काय वाटतंय